तर सांबार सुद्धा टाकत आहे याच्यात. पण काय आता जास्त काही बारीक वाटायचं काही काम नाही आहे.
मस्तपैकी बदामी कलर आला. बघा मित्रांनो, आमचे भजे तयार आहे खाण्यासाठी. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आम्ही तर अगदी मजेत आहोत, तुम्ही सुद्धा मजेत असाल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. मित्रांनो, आज आम्ही बनवणार आहोत भेंडाचे भजे. हे बघा, हे एवढी भेंड आम्ही आणली आहे वावरातून. आता याचे आम्हाला भजे बनवायचे आहे. अतिशय चवदार आणि पौष्टिक मस्त लागते याचे भजे. मित्रांनो, आम्ही नेहमी याचे भजे करून खातो. आज ढगाळी वातावरण आहे, अशा वातावरणामध्ये हे याचे भजे खायला चांगले लागते. कसे कसे आम्ही भजे बनवतो तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पाहत राहा. मित्रांनो, सर्वप्रथम आम्ही हे भेंड धुवून घेतो. असे या भेंडावरची माती कुती असली तर निघून जाते. हे भेंड आपल्या वावरातले हो का गावा?
मजुरीने गेलती त्या बाईने दिले.
असं का?
हो, तर धुणं झाल्या भेंड, आता काढून घेतो.
आता आमच्या वावरातली वावरातल्या भेंडी लाग थोडीशी आता कमी झाली आहे, कारण तर गोटाळ जागा आहे आमची. ज्या मैत्रिणीच्या वावरामध्ये ते जागा थंडी आहे तर जास्त दिवस लागत राहते भेंड. तर दिले म्हणते तर गेलती मजुरींचा.
भेंड बारीक बारीक कापून घेतो.
मित्रांनो, भेंड कापून झाले, आता सुमित्रा कांदा कापत आहे.
कांदा वाटत आहो. मिरच्या सुद्धा आपल्याला मिरच्याचे हे फोलाय वारल्या, हे कांडून घ्यायचे. चांगलं बारीक वाटून घेतलं म्हणजे त्याच्यात मिक्स होते. आणि हे जिरं, कढीपत्ता टाकत आहे आता. वाटून घेतला तर चांगली चव येते. तर सांबार सुद्धा टाकत आहे याच्यात. हे वाटून घेता एवढे टाकून वाटलं तर कसं चव लागते चांगली. आता हे ठोकळ ठोकळच वाटायचं आहे आपल्याला, काही बारीक काही करायचं काम नाही आहे. ठोकळे आधी चव लागते. आता हे भेंड्याच्या फोडी वाटून घेणार.
बघा मित्रांनो, भेंड्याच्या फोडी वाटाच लागते तेव्हा जबरदस्त याचे भजे बनते, मस्त भजे बनते याचे. हो बहिणींनो, हे भेंड्याचे भजे आम्ही नेहमीच खातो, मस्त लागते भजे. आमच्या गावाकडं हा भेंड्याच्या भज्याचा बेत नेहमी असतो. मित्रांनो, हे भेंड चिकट राहते, त्यामुळे असे कांडल्यासारखे थोडेसे बारीक बारीक करून घ्यायचे, जास्त काही अति काही बारीक नाही करायचे, कांडल्याशिवाय जमतच नाही.
आम्ही लहानपणापासून खातच होतो भजे, आत्ताही सुद्धा खातो. आमची आई बनवत होती, आम्ही खात होतो गरम गरम.
तुम्ही तर खाल्ले असेल, पण आम्ही सुद्धा लई भजे खाल्ले. हे जबरदस्त लागते भजे.
आमची आई वेगवेगळ्या याची भजे बनवत होती.
हम्म या फोडी जर आपण नाही वाटल्या तर चांगल्या प्रकारे मिक्स होत नाही चुनामध्ये, म्हणून वाटा लागते याले.
आपण काय आता जास्त काही बारीक वाटायचं काही काम नाही आहे, ठोकळ ठोकळच वाटलं तरी जमते.
बघा मित्रांनो, ठोकळ ठोकळ वाटून घेतलं, जास्त काही बारीक करायचं कामही नाही. हे बघा आता हे सर काढून घेता सुमित्रा, बघा तिकडं.
हे तांदळाचं पीठ घेतलं आणि हे बेसन आणि हे भेंड आणि हे आपलं लसण जिरं वाटलेलं. आणि आता हे बेसन टाकणार आहोत, मीठ टाकणार आहोत चवीनुसार, हे हळद. आता हे मिक्स करणार आहोत. थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत, जास्त काही पाणी टाकायचं काम नाही जास्त.
मित्रांनो, जेवढं लागते तेवढं इथं पाणी टाकून घ्यायचं, चांगल्या प्रकारे मिक्स होऊन जाते, कारण भेंड्यामध्ये थोडंसं पाणी राहतेच, तरी पण थोडंसं पाणी लागतेच याले. मित्रांनो, दुकान बंद होतं, आत्ता बापू चालला ओवा आणाले.
आणि
दहा रुपयाचा ओवा, दहा रुपयाचा सोडा याच्यात टाका लागते. मित्रांनो, हे आत्ता ओवा आणला आम्ही दुकानातून, मग दुकान बंद होतं, ओवा आणि सोडा आणला.
ओवा टाकत आहोत, थोडासा सोडा टाकत आहोत. तर कढई ठेवत आहोत, तर तेल टाकत आहोत. ओवा टाकला तर भजे चांगले बसते आपल्याला. तर तेल झालं का पाहतो, झालं तेल.
झालं झालं. बघा मस्तपैकी सुमित्रा भजी टाकत आहे आता. इथले काढू काढू थोडेसे लालसर बदामी कलर येईपर्यंत गरम करायचे.
आता फिरवून घेता,
बघा मस्तपैकी बदामी कलर आला.
आता काढून घेतो.
हे भजे काढून घेतले इथं ताटामध्ये. बघा मित्रांनो, आमचे भजे तयार आहे खाण्यासाठी. हे बघा आता आम्ही खाणं चालू करतो, आता टेस्ट पाहतो. आता मस्त जमले असं ना भजे, कारण तर बापूने खाल्ले, बापू सांगे मस्त बनले म्हणजे भजे म्हणे.
मस्त बनले भज्या एकदम मस्त.
मस्त खुसखुस झाले, खुसखुश आहे.
हम्म ओवाय टाकला, मस्त चवही चांगली आली आणि सोडा टाकला त्यानं मस्त खुसखुशीत झाले आणि योग्य ते सामग्री याच्यामध्ये टाकली, त्यामुळे मस्त चव आली याले.